नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं बुद्धीच्या खेळामध्ये सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण इथं एक कॉईनच्या सहाय्याने वाय आकाराची रचना केलेली आहे बघा. तर आपल्याला आजच्या खेळामध्ये काय करायचं आहे, यामधला एक कॉईन कमी करायचा आहे. म्हणजे बघा, आपण हे जर कॉईन मोजले सगळे तर हे सगळे कॉईन 10 भरतात बघा. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10. तर हे कॉईन 10 भरतात. तर सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, यामधला एक कॉईन कमी करायचा, म्हणजे 9च कॉईन शिल्लक ठेवायचे. मात्र रचना तशीच राहिली पाहिजे. आणि आपण बघा इकडून जर मोजलं 1 2 3 4 5 6 7 भरतात. इकडून जर मोजले 1 2 3 4 5 6 7 भरतात. आपल्याला एक कॉईन कमी जरी केला आपण तरी मात्र ही जी आपण मोजलेले 7 कॉईन आहेत ते कॉईन 7च भरले पाहिजे. म्हणजे या बाजूने असे 7 भरले पाहिजे आणि या दोन्ही दुसऱ्या बाजूने पण असे 7च भरले पाहिजे. म्हणजे दोन्ही बाजूंनी जर मोजले तर ते 7च भरले पाहिजे. मात्र आपल्याला एक कॉईन कमी करायचा आहे. रचनासुद्धा हीच ठेवायची आणि त्याची काउंटिंगसुद्धा दोन्ही बाजूने 7च आली पाहिजे. तर समजलं सगळ्यांना? तर हा नियम आहे बघा. तर फक्त एकच कॉईन आपल्याला कमी करायचा आहे. तुम्ही कॉईन कसेही हलवू शकतात, मात्र रचना आपल्याला तशीच ठेवायची. कॉईन मात्र एक कमी करायचा आहे. तर यासाठी बघा आपल्या वर्गातील विद्यार्थी इथं रांगेमध्ये उभा आहेत, सर्वजण उत्सुक आहेत. या प्रश्नाचं उत्तर काय असेल किंवा या कोड्याचं उत्तर काय असेल, सर्वजण प्रयत्न करून पाहणार आहेत बघा. तर बघू आपण कुणाला जमतंय. तर सर्वात आधी आलाय अर्जुन. अर्जुन बघू आपण आता कशा प्रकारे या कॉईनची रचना किंवा हा एक कॉईन कशा प्रकारे कमी करतोय. त्याची काउंटिंग बदलली नाही पाहिजे मात्र. चल अर्जुन कर. आता मोजले तर बघ बरं किती भरतायत.
6.
6 भरतायत बघा. 1 2 3 4 5 6 आणि इकडून सुद्धा 6. पण ते किती भरले पाहिजेत?
7.
7 भरले पाहिजेत. तर काय हरकत नाही, ठेवून दे कॉईन जशाच तसा. यानंतर पुढचा विद्यार्थी बघा पांडू. पांडू बघा आता आपण काय करतोय, कशा प्रकारे कॉईन कमी करतोय. एक कॉईन कमी केलाय तरी पण 6 6 भरतायत पांडू. पांडूने सुद्धा तोच कॉईन उचलला, काही हरकत नाही. त्यानंतर श्याम आहे बघा. श्याम बघू आता कशा प्रकारे कॉईन उचलतोय किंवा कमी करतोय. श्यामने एक कॉईन कमी केलाय, तो कॉईन परत ठेवायचा नाही हा, 9च कॉईन शिल्लक राहिले पाहिजे. मोज बरं किती भरतायत, दोन्ही बाजूने 7 7 भरतायत का?
7 भरा सर, एक एकूण 7 आणि एक एकूण 6.
हा, एका बाजूने 7 आणि दुसऱ्या बाजूने 6, तर दोन्ही बाजूने 7 भरले पाहिजेत.
6.
तर काही हरकत नाही, छान प्रयत्न होता. तर आता प्रदीप आला, बघू आता प्रदीप आपण कशा प्रकारे या कॉईनची रचना चेंज करतोय. एक कॉईन उचलला प्रदीपने, तर भरतायत का 7 7?
प्रदीपने थोडीशी वेगळी रचना केली. कसे भरतायत 7 7 दाखव बरं.
1 2 3 4 5 6 7.
हां,
1 2 3 4 5 6 7.
पण आकार रचना बदलली ना? रचना बदलली का नाही?
हो.
रचना बदलली. पहिल्यासारखीच आपले सेम जशी रचना होती तशीच करायची आपल्याला. हां बघा, आता ही जशी रचना आहे तशी रचना पाहिजे. यानंतर बघा पुढची विद्यार्थिनी आहे पौर्णिमा. आता पौर्णिमा बघू काय करते. चल पौर्णिमा, दाखव बरं करून. पौर्णिमाने एक कॉईन उचलला. बरं, किती होतात मोज बरं दोन्ही बाजूने? एका बाजूने आणि दुसऱ्या बाजूने
7. 5.
5. पण आपल्याला दोन्ही बाजूने किती करायचे आहेत?
7.
7 करायचे आहेत. तर छान प्रयत्न होता पौर्णिमाचा, पण काही हरकत नाही. पुढची विद्यार्थिनी बघा आता वैष्णवी. वैष्णवी बघू आपण आता काय करते. बघा वैष्णवीने एक कॉईन कमी केला. आता मोज बरं किती भरतायत वैष्णवी?
1 एकूण 7 आणि 1 एकूण 6.
किती किती?
1 एकूण 7 आणि 1 एकूण 6.
एका बाजूने 7 आणि दुसऱ्या बाजूने 6. पण आपल्याला दोन्ही बाजूने 7 7 करायचे. तर काय हरकत नाही, छान प्रयत्न होता वैष्णवीचा. आता बघा पुढच्या विद्यार्थिनी आहे स्वाती. स्वाती बघू काय करते. स्वाती चल, तुम्हाला एक कॉईन कमी करायचा आहे, मात्र बाकीचे कॉईन तुम्ही कसेही हलू शकता आणि रचना मात्र हीच ठेवायची बरं का. बघा स्वातीने एक कॉईन कमी केला. आता तुम्ही हे कॉईन हलू सुद्धा शकता तिकडे तिकडं. पुन्हा ठेवला. बघा स्वातीने जमलं नाही चालतं. त्यानंतरची विद्यार्थिनी गीता. आता बघा आपण गीता काय करते. हां गीता, एक कॉईन कमी करायचा आहे. गीताने एक कॉईन कमी केला. आता तुम्ही रचना याची बदलू म्हणजे रचना बदलायची नाही, कॉईन हलू शकतात फक्त. जमतंय का गीता? जमत नाही का? बरं ठीक आहे, चला काय हरकत नाही, कॉईन नीट ठेव. पुढची विद्यार्थिनी आहे बघा रोहिणी. आता रोहिणी बघू आपण काय करते. रोहिणी निरीक्षण करते एकदा सगळं. रोहिणीने एक कॉईन कमी केलाय. कमी करायचा, तू परत ठेवलास. कॉईन आपल्याला 9च ठेवायचे, आता 10 झाले सगळे. किती झाले?
10.
एक कॉईन आपल्याला कमी करायचा, त्यामुळे हे जमल का?
नाही.
जमणार नाही. पहिल्यासारखी रचना करा.
यानंतरची विद्यार्थिनी बघा वेदिका. आता वेदिका बघू काय करते. वेदिकाने एक कॉईन कमी केला आहे. किती झालेत वेदिका, मोज बरं.
6 7.
किती झाले तर आपल्याला किती करायचे आहेत?
7.
7 करायचे आहेत. काय हरकत नाही, छान प्रयत्न होता वेदिकाचा. यानंतर पुढची विद्यार्थिनी राधा. आता राधा बघू काय करते. राधाने एक कॉईन कमी केलाय. कॉईन तुम्ही हलवू शकता तिकडे तिकडे. पुन्हा तोच ठेवलाय. आपल्याला कमी करायचा आहे, पुन्हा घेतलेला ठेवायचा नाही. छान प्रयत्न होता राधाचा पण. यानंतर आता पल्लवी आली. पल्लवी बघा काय करते आता. पल्लवीने एक कमी केला बर, आणि दुसरा पल्लवीने कुठं ठेवलाय? वर समोर ठेवला. आता मोज बरं पल्लवी किती झाले दुसऱ्या बाजूने. बघा पल्लवीसाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या.
7 7.
बघा पल्लवीला एकदम परफेक्ट जमलंय हे, छान केलं. बघा पल्लवीने हा कॉईन जो आहे तो कमी केलाय, म्हणजे बाजूला केलाय. आणि दोन्ही बाजूने आपण जर हे कॉईन मोजले तर किती भरतात पुन्हा?
7 7.
7 7च भरतात दोन्ही बाजूने जरी मोजले तरी बी. आणि रचना सुद्धा बघा सेमच आहे, वाय सारखी रचना आहे का नाही? त्यामुळे पल्लवीचं हे जे कोड आहे पल्लवीने अचूकपणे काय केलंय, सोडवलंय. पल्लवी एकदा पुन्हा करून दाखव बरं. बघा पल्लवीने कशा प्रकारे कॉईन सरकवले. पल्लवीने काय केलंय, मागचे 2 कॉईन त्यातला एक कमी केलाय आणि एक काय केलाय समोर आणून ठेवलाय. त्यामुळं दोन्ही बाजूची काउंटिंग काय झाली, 7-7 झाली. पल्लवीसाठी एकदा पुन्हा टाळ्या होऊ द्या. तर मंडळी हा बुद्धीचा खेळ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा खेळ जर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा खेळ शेअरसुद्धा करा आणि अशाच प्रकारचे आमचे नवनवीन बुद्धीचे खेळ पाहण्यासाठी आजच आपलं मराठी शाळा हे चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका बुद्धीच्या खेळासोबत, तोपर्यंत धन्यवाद.